महाराष्ट्राची मराठी राज्यस्तरीय वृत्तवाहिनी C 24 तास या वृत्तवाहिनीनं यूट्यूबवरती 4 लाख सबस्क्रायबरचा महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण केला. दरम्यान वृत्तवाहिनीच्या कार्यालयामध्ये केक कापून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी वृत्तवाहिनीचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता.
सोशल मिडीयाच्या युगामध्ये प्रत्येक दिवशी अनेक यूट्यूब चॅनल्स चालू होतात आणि बंद देखील होतात. काही ठराविक चॅनल्स अखंडितपणे सुरू आहेत. त्यापैकीच एक आहे C 24 तास यूट्यूब चॅनल. आमच्या C 24 तास यूट्यूब चॅनलनं समस्त जाहिरातदार, शुभचिंतक आणि सबस्क्रायबर्सच्या आशीर्वादानं आज 4 लाख सबस्क्रायबर्सचा महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण केलाय. राहुरी शहरामधील अनिल जाधव यांनी 11 वर्षांपूर्वी C 24 तास नावाचं एक रोपटं लावलं होतं आणि त्याचा आज वटवृक्ष झालाय. त्यानंतर C 24 तास यूट्यूब चॅनल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलाय. यामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात असलेल्या प्रतिनिधींची त्यांना मोलाची साथ देखील मिळाली आहे. C 24 तास यूट्यूब चॅनलनं आज 4 लाखांचा टप्पा पूर्ण केला. हे यश चॅनलच्या सबस्क्रायबर्सच्या संख्येशी संबंधित आहे. मात्र जिल्ह्यामधील आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रेक्षक वर्गामुळेच न्यूज चॅनलने यूट्यूब चॅनलवरती 4 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला आहे. याचा अर्थ असा की 4 लाख लोकांनी चॅनलला फॉलो केलंय. त्यामुळे त्यांना C 24 तास चॅनलवरील व्हिडिओ आणि बातम्या पाहण्याची संधी तात्काळ मिळते. कोणत्याही न्यूज चॅनलसाठी 4 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठणं हे मोठं सुयश आहे आणि त्यामुळे चॅनलची पोहोच आणि प्रभाव सोशल मिडीयाच्या युगामध्ये दिसून येतोय. आज C 24 तास यूट्यूब चॅनलच्या राहुरी येथील मुख्य कार्यालयामध्ये 4 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केल्याबद्दल छोटासा कार्यक्रम घेण्यात आला आणि आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दिवसभर चॅनलचे जाहिरातदार आणि सबस्क्रायबर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन तसेच फोन करून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या बातम्यांचं कौतुक देखील केलंय. याप्रसंगी C 24 तास वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिलराव जाधव, संपादक वसंतराव झावरे, अँकर दुर्गा रोडगे, राहुरी प्रतिनिधी मनोज साळवे तसेच कार्यालयीन प्रतिनिधी महेश दाने आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस यूट्यूब चॅनलचे संचालक अनिल जाधव आणि मुख्य संपादक वसंतराव झावरे यांनी चॅनलचे सर्व सबस्क्रायबर, जाहिरातदार, शुभचिंतक यांचे आभार व्यक्त केलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.